नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. ratnagiri पांढरा समुद्र येथे हल्ला करणाऱ्या वाळू माफियांना उपजिल्हाधिकाऱ्यांनी दिला चोप. महाडमध्ये दारूच्या नशेत हाणामारी, मालक आणि कामगाराला बेदम मारहाण, दोघांविरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेची माघार, नितीन सरदेसाई यांनी दिली माहिती. आणि वेंगुर्ले तुळस येथे हजारो भाविकांची गर्दी, ग्रामदैवत श्रीदेव जैतीर उत्सवास प्रारंभ. पाहूया सविस्तर वृत्त. ratnagiri शहरालगत असलेला पांढरा समुद्र किनारी शुक्रवारी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या रत्नागिरीच्या रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी हर्षलता धनराज गेडाम या किनाऱ्याचं चित्रीकरण करत होत्या. यावेळी त्या वाळू चोरीचं चित्रीकरण करत असल्याचा संशयावरून दोघा वाळू माफियांनी फावड्याने त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी स्वतः कराटेपटू असलेल्या हर्षलता गेडाम यांनी हल्लेखोरांना चांगलाच चोप दिलाय. त्यांच्या विरोधात ratnagiri शहर पोलीस स्थानकात 352-34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पांढरा समुद्र येथील वाळू चोरीचा विषय आता ऐरणीवरती आलेला आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामधील बिरवाडी शहरातील श्री स्वामी मोबाईल शॉपिंगमध्ये दोघा तरुणांनी शॉपी मालक व कामगाराला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. दोघांनी दारूच्या नशेत दुकानात प्रवेश करून मोबाईल रिचार्ज करण्याकरता सांगितले असता शॉपीतील कामगाराने आमच्या इथे मोबाईल रिचार्ज होत नाही, मोबाईल दुरुस्ती होतो असं सांगितल्यानंतर आरोपीने कामगाराच्या तोंडावरती मोबाईल फेकून मारला व मालकासह दोघांना बेदम मारहाण केली. मोबाईल शॉपीचे मालक सागर संजय जाधव व कामगार ऋत्विक संजय पवार दोघेही राहणार ढालकाठी हे जखमी झालेले आहेत. तर आरोपी कैलास भागोजी जगताप राहणार साखळी व विनेश विनोद सकपाळ राहणार भिवघर अशा आरोपींची नावे असून दोघांविरोधात विविध कलमांतर्गत महाड MIDC police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आज एका महामंडळाच्या बसने समोरील उभ्या असलेल्या कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात बसमधील 6 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कराड व मुंबईकडे बस क्रमांक MH 14 BT 5936 जात असताना ती बोरघाटात आली असता समोर उभ्या असलेला टाटा कंटेनर क्रमांक CG 04 LW 0171ला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील 6 जणांना किरकोळ जखमी झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मनसेनं कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार घेतलेली आहे. अभिजित पानसे यांनी raj thackeray यांच्या सांगण्यावरून माघार घेतलेली असल्याचं सांगण्यात आलंय. नितीन सरदेसाई यांनी माध्यमांशी बोलताना याबाबत सविस्तर माहिती देखील दिली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत मनसेचे नेते नितीन सरदेसाई.
आपल्या सगळ्यांना कदाचित लक्षात असेल की 2 दिवसापूर्वी म्हणजे 3 तारखेला संध्याकाळी देवेंद्रजींनी राजसाहेबांची याच विषयावरती भेट घेतलेली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी अत्यंत वैयक्तिक विनंती केलेली होती राजसाहेबांना की पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक आहे त्यामध्ये निरंजन डावखरे हे उमेदवार आहेत भाजपकडून आणि आमच्याकडून श्री अभिजित पानसे हे निवडणूक लढवणार होते. पण देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे अभिजित पानसे हे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाहीत, फक्त निरंजन डावखरे हेच त्याचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी निरंजन डावखरे आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि आमचे अभिजित पानसे निवडणूक लढवणार नाहीत आणि निरंजन डावखरे हे भाजपतर्फे उमेदवार असतील.
नवी मुंबईतील कोकण भवन येथे मुंबई मतदारसंघासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव नलावडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी नलावडे यांनी मी प्रचंड बहुमताने विजयी होईन असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.
बऱ्याच पक्षाच्या बऱ्याच अपक्षांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे कालपर्यंत. आजही काही लोक भरतील. मी त्यातला आहे पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून, आणि पक्षाचे आमचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांनी आमच्या मुंबईकरांवर जबाबदारी सोपवली आणि मुंबईकरांवर जी जबाबदारी सोपवलेली आहे त्याचा प्रतिनिधी म्हणून मी आहे आणि माझं काम आहे आणि आमच्या मुंबईकर कार्यकर्त्यांचं, सहकाऱ्यांचं की पक्षाने विश्वास टाकलेला आहे त्याचा आपण त्यांना कुठे विश्वासाला तडा जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये विधान परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा कार्यकर्ता जाऊन बसला पाहिजे, शिक्षकाचे प्रश्न सोडवले. आणि एकदा चांगले लोक शिकले, त्यांना चांगल्या मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध करून दिल्या, ती लोकशाही खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी घटना जी लिहिली त्याला खरा न्याय दिल्यासारखं.
रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक वीरेन आहुजा या विकासकाच्या मनमानी कारभाराविरोधात दोन वृद्ध शेतकरी महिलांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतलेला आहे. शेतकरी अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांच्या शेतीलगत असलेल्या तळ्याची भिंत या रेस्टॉरंट मालकाने उंच केलेली आहे असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. वृद्ध शेतकरी महिलांनी आक्रमक पवित्रा घेत रेस्टॉरंट बाहेर आमरण उपोषण सुरू केलंय. जीव गेला तरी चालेल, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही येथून हटणार नाही असा इशारा उपोषणकर्ते अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांनी दिलाय.
आम्ही इथे 47 वर्षापासून शेती करतो आणि आत्ता 21पर्यंत काही प्रॉब्लेम नव्हता. 2021पर्यंत. 2022ला वीरेन आहुजा जे सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक आणि ऑलेंडर फार्मचे मालक आहेत, त्यांनी तलावाची उंची वाढवून आमचं पाणी जवळजवळ 2.5 एकर जमीन पाण्याखाली घालवली, ज्याच्यात 3.5 ते 4 फूट पाणी साचतं.
त्याच्याविरुद्ध आम्ही तहसीलदारांकडे गेलो. तहसीलदारांनी त्याचं सर्वे करून हे केलं, सर्वे केला, त्याची सगळी मोजणी केली आणि त्याच्याप्रमाणे ऑर्डर दिली आम्हाला. आणि त्यांना असं सांगितलं की ती भिंत तुम्ही कमी करा पाण्याची, जेणेकरून आमच्या शेतामध्ये पाणी साचू नये, पाणी साचू नये शेतामध्ये. त्यांनी पाणी साठवण्याला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या शेतामध्ये पाणी साचता कामा नये. तसंच आमचा जो झालेला 2 वर्षाचा खर्च आहे, नुकसान आहे, तो त्यांनी द्यावा.
यात्रा सवलत, अभ्यास दौरे, यात्रा सहली, महिला सन्मान योजना, अमृत ज्येष्ठ नागरिक, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यार्थिनी पास सवलत अशा प्रकारच्या विविध योजना राज्य परिवहन विभागामार्फत राबवल्या जात आहेत. या सवलतींच्या योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन राज्य परिवहन विभागाचे विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांनी केले आहे. राज्य परिवहन रत्नागिरी विभागामार्फत प्रवाशांच्या सोयीसाठी खास जादा यात्रा सवलतीच्या माध्यमातून सहल आयोजित करण्यात येतात. महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक संघ, व्यापारी संघ, क्रीडा मंडळे, ग्रामस्थ मंडळ, शेतकरी संघ, सहकारी संस्था यांच्या अभ्यास दौऱ्यांसाठी विविध सहलींचं आयोजन त्यांच्या सोयीनुसार आणि मागणीनुसार करण्यात येईल. आवश्यकतेनुसार संबंधितांनी मागणी केल्यास बसेस देण्यात येतील आणि आपल्या पर्यटन क्षेत्राच्या दर्शन सहलींचं आयोजन महामंडळाकडून करण्यात येते. यासाठी प्रवाशांचे गटप्रमुख यांनी प्रत्येक आगारात संपर्क साधावा, जेणेकरून त्यांच्या सोयीने सहलींचं नियोजन करणे सुलभ होईल, असं देखील यावेळेला सांगण्यात आलं आहे. आयुष्यात एकदा तरी विमानातून प्रवास करायचा असे स्वप्न प्रत्येकजण पाहतो, पण सर्वांच्याच नशिबी ते शक्य नसते. ज्यांना साधा प्रवास करतानाही अनेक अडचणी येतात अशा दिव्यांग बांधवांना विमान प्रवास म्हणजे दुरापास्तच. दुर्गाशक्ती सामाजिक चळवळ अशोक भुसकुडे परिवार आयोजित विमान प्रवास सहल उत्साहात संपन्न झाले. दुर्गाशक्ती अपंग क्षेत्रात अपंगांसाठी काठी अशी बिरुदावली अभिमानाने बाळगते. सर्वदूर पसरलेल्या जिल्ह्यातील जे स्वतःच्या पायावरती उभे राहू शकत नाहीत अशा निवडक 9 दिव्यांगांना यावर्षी मुंबई, हैदराबाद असा प्रवास घडवण्यात आला. जिल्ह्यातील मध्यवर्ती चिपळूणमधून रात्री 12 वाजता टेम्पो ट्रॅव्हलरने व्हीलचेअरसह सकाळी 8 वाजता मुंबई विमानतळ आणि दुपारी 11 वाजता विमान हैदराबादच्या दिशेने झेपावलं. अवघ्या सव्वा तासात हैदराबाद विमानतळावरती हे विमान दाखल झालं. रात्रीच्या मुक्कामासाठी टॅक्सीने मुग्धा शहा यांच्या निवासस्थानी पोहोचले. रात्री एकमेकांची ओळख व आयोजक दाम्पत्यांपैकी अश्विनी भुसकुडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी रामोजी फिल्म सिटी 1966 एकरात वसलेली रामोजी फिल्म सिटीतील भव्य दिव्य सेट्स बघून, विशेषतः बाहुबलीचे सेट्स बघून दिव्यांगांच्या डोळ्याचं पारणंच फिटले. परतीच्या प्रवासात रेल्वेतून करत या बांधवांनी रेल्वे प्रवासाचाही अनुभव घेतलाय.
तळकोकणात मृग नक्षत्राला फार महत्त्व आहे. कोकणात याला मिरग असं म्हटलं जातं. मिरगाचा पहिला पाऊस पडला की कोकणातला शेतकरी राजा आपल्या शेतात जाऊन तिथल्या देवदेवतांना भक्तिभावाने हाक मारतो. त्यानंतरच खऱ्या अर्थाने शेतीच्या कामांना सुरुवात केली जाते. पण आज मृग नक्षत्र सुरू झाले तरी पावसाची तळकोकणात वर्णी लागलेली नाही. त्यामुळे आज तळकोकणात साजरा होणारा मिरग काहीसा कमी उत्साहात साजरा होणार आहे. मिरग म्हणजे कोकणी लोकांसाठी पर्वणी असते. या दिवशी मांसाहाराचा बेत प्रत्येक घरी बनवला जातो. मटण, चिकन, मासे खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी असते. आजही sindhudurg जिल्ह्यात मुख्य बाजारपेठ असलेल्या कुडाळ मच्छी मार्केटमध्ये काही प्रमाणात गर्दी दिसून आली. मासे महागल्याने नागरिक चिकन मटण खरेदीकडे जास्त गर्दी करत होते. बाजारात पापलेट 1500 रुपये किलो, सुरमई 1500 रुपये किलो, बांगडा 300 रुपये किलो, कोळंबी 400 रुपये किलो असे दर आहेत. मासे महागल्याने मटण आणि चिकनची खरेदी सध्या वाढलेली पाहायला मिळाली. पण पावसाची एंट्री न झाल्याने यंदाचा मिरग काहीसा सुका झालाय.
आहे मिरगाचं पण आज मिरग म्हणतात काय तशी गर्दी नाही आहे. मिरगाची तशी गर्दी नाही आहे आणि जोर पाऊस पण नाही. जोरदार पाऊस पडला तर मिरग वाटतो. अच्छा, पाऊस असला तर गावठीला जोरात खूप असणार, पण आज पाऊस नाही आणि पाऊस नसल्यामुळे मिरग तसा वाटत नाही.
मिरग म्हणजे मिरग बघायचा झालं तर खरं म्हणजे चिकन मटनचा जोर असतो, पण आज मासे खाणं चांगलं आहे, त्यामुळे माशासाठी पण गर्दी बरीच. मासे झालं की वर्षभर पावसाळा दुष्काळ आहे, वर्षभर वादळाची संकट आले तरीसुद्धा हे मच्छीमार लोक मासेमारी पण जातात, आपल्या जीवावर उदारतात, लोकांसाठी मासे आणतात. पण आज जरी महागाई वाढली तरीसुद्धा कुठे ना कुठे मिरग म्हणून मत्स्य आणि मांस या दोन्हीचा आहार आज आहारामध्ये असेल. कारण आज जरी मिरग म्हणून जरी मासे मटण जरी केलं, चिकन मटण केलं, तर त्याच्याबरोबर हल्ली चवीसाठी आधी तळलेला मासा असेल किंवा माशाची करी असेल, याचीसुद्धा कोकणात मोठी काय त्याला म्हणतात आपल्या भाषेत आवड खूप आहे. त्यामुळे मोठ्या शहरामध्ये चिकन मटनवरती ताव मारतात, पण आपल्या कोकण भागात गेलो तर आपल्या कोकण भागात घेताना मच्छीवरती जोरदार ताव मारला जातो. तरीसुद्धा खरंच या मच्छीमार बांधवांसाठी यांचे आभार मानले पाहिजे. एवढी मोठी समुद्रामध्ये वादळं असताना कुठल्याही क्षणी काही होऊ शकतं, तरीसुद्धा मत्स्यप्रेमी खोयांसाठी ही लोकं मार्केटमध्ये असे मासे आणतात आणि आपल्या जिभेची चोचले पुरवतात.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध अशा ऐतिहासिक परंपरा असलेल्या जैत्री उत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. वेंगुर्ले तालुक्यातील तुळस या गावी जैत्री उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या 15 जूनपर्यंत हा उत्सव साजरा होणार असून गोवा, कर्नाटक, अन्य जिल्ह्यातून भाविक जैतीर मंदिरात येऊन नतमस्तक होतात. प्रतिवर्षाप्रमाणे गुरुवारी जैतीर भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. ठिकठिकाणच्या भाविकांनी सकाळपासूनच मंदिरात गर्दी करीत श्रींचं दर्शन घेतलं. दुपारी 2 नंतर भाविकांच्या गर्दीने उच्चांक गाठला. मंदिर परिसर नारळ, केळी, मिठाई, खेळणी आदींच्या दुकानांनी गजबजून गेला होता. पावसाळी शेतीपूर्वी जैत्री उत्सव असल्याने या उत्सवाला शेतीची अवजारे विक्रीसाठी दाखल झाली होती. यात प्रामुख्याने नांगर, जू, प्लास्टिक, कांबळी आदींचा समावेश होता. शेतकरी मोठ्या प्रमाणावरती या वस्तू खरेदी करताना दिसत होते. तर जैत्री उत्सवाची सांगता कवळासाने होणार आहे.
आम्ही दरवर्षी जयतीराला येत असतो. जयतीरा मुलींच्या हाकेला धावणारा देव आहे भावासारखा. त्याच्यात म्हणजे आमच्या कवळासाच्या दिवशी, शेवटच्या दिवशी जयतीराचा मान असतो की मुलींनी नारळ कोंबा द्यायचा असतो. तर ते आम्ही दरवर्षी नारळ कोंबा देतो आणि भावनेने आम्ही कुठलाही प्रसंग येऊ दे, काय येऊ दे, जयतीरालाच आम्ही हाक मारतो. माहेरच्या देवाला खूप श्रद्धेने आम्ही येतो आणि दरवर्षी वाट बघत असतो, कधी जयतीर येणार, कधी जयतीर येणार, अशी दरवर्षी वाट बघत असतो.
श्रीदेव जैतिराचा उत्सव आज 6 जून रोजी सुरू झालेला आहे. संपूर्ण कोकण विभागाचं दैवत म्हणून मानलं जाणारा आज श्रीदेव जैतीर उत्सव हा 11 दिवसाचा उत्सव ची आज सुरुवात झालेली आहे. 15 जूनला ह्याची सांगता होणार आहे. आपल्या कोकण विभागामध्ये जे जत्रोत्सव होतात त्यामध्ये शेवटची जत्रा म्हणून याची एक वेगळी ओळख आहे आणि या जत्रोत्सवामध्ये हा देव माहेरवाशिणींचा देव म्हणून ही ओळखला जातो आणि ह्या देवाची जी आख्यायिका आहे ती माहेरवाशिणींच्या ज्या सोपस्कार असतात त्याच्यातनंच ही निर्माण झालेली आख्यायिका आहे आणि हा देव नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी एक याची कथा आहे. आणि या देवाच्या माध्यमातून अनेक भाविक या ठिकाणी येतात, लाखोंच्या संख्येने या ठिकाणी येऊन दर्शन घेतात. सकाळी आज 6 वाजल्यापासून भाविकांची मोठ्या प्रमाणावर रांगा लागलेल्या आहेत आणि देवस्थान कमिटी, मानकरी आणि या ठिकाणच्या सर्व तुळस गावाच्या वतीने जे सुसज्ज असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
कोल्हापूर कागलजवळून येतात. ही बाळूमामाच्या शेजारीच असतो गावाचं आणि 2-3 नमुने असतात यात. काय 500, 600, 700 असा दर निघतो. काय जास्तीत जास्त हेच दर, काय जास्त निघत नाही, काय नाही. आपलं हाई लेवलच आपलं धरून आम्ही आपलं विकत राहतो आणि वर्षाला येतो कायमस्वरूपी. ह्या घोंगड्या इकडे कोकणला जास्त खपतं. यात्रा करतो आम्ही, बाजारसुद्धा करतो इकडे कोकणचं. एक महिना नाही, हाही लेवलच आहे असं काय वाढलेलं नाही, हाही आपलं.
कोकणचे सुपुत्र आणि भारताचे माजी क्रिकेटपटू श्री चंद्रकांतजी पंडित हे चिपळूण येथे आपल्या गावी आले असता त्यांनी सावर्डे येथील आमदार शेखर निकम यांच्या जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. कोलकाता नाईट रायडर्स संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून काम करीत असताना त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संघाने IPL league 2024चं विजेतेपद पटकावल्याबद्दल त्यांचे आमदार शेखर निकम यांनी अभिनंदन केलंय. कोकणातील ग्रामीण भागातून गुणवंत खेळाडू तयार व्हावेत या उद्देशाने क्रिकेट संबंधित विविध विषयांवरती, सोयीसुविधांवरती त्यांच्यासमवेत आमदार शेखर निकम यांनी चर्चा देखील केली आहे. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.